हात दाखवा गाडी थांबवा अशी गाडी होती. एक आगडबम मावशी गाडीला आडवी झाली. हात दाखवला, पवित्र तो देह, आगडबम मावशी गाडीला हात दाखवला. जागा नव्हती, ड्रायव्हरने थोडी गाडी पुढे घेतली. राग आला ड्रायव्हरचा, शिव्याची लाखोली वाहतच गाडी येत आली. वाणी पुण्यवंत, शिव्या देतच गाडीत आली. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. ड्रायव्हरला शिव्या देत देत कशी तरी गाडीत आली. ड्रायव्हरला बिचारी विनाकारण शिव्या देत होती. प्रत्येकाला वाटत होतं, पण कोणी तिला बोलण्याची ताकद दाखवत नव्हतं. तेवढ्यात ती शोध घेत होती जागा कुठं भेटते. नेमकी माझ्या सीटवर जागा शिल्लक होती. तिचं लक्ष माझ्या सीटकडे गेलं, तिनं माझ्या सीटकडे पाहिलं. मग माझ्या लक्षात आलं संक्रांत आपल्यावरच दिसते. ड्रायव्हरला तिनं शिव्या दिल्या, मला शिव्या खायच्या नव्हत्या, जागा शेजारी शिल्लक होती. मी तिला पाहिलं आणि मी ती होती डबल, जागा होती सिंगल. डबलची सीट एका सीटवर खिडकीच्या साईडनं मी झालो, तिला जागा मोकळी केली. मी ती पाहून तुका करी रीता ठाव त्यासी बैसावया वाव. जागा मोकळी केली. ती जागा पाहत पाहत सीटकडे येत होते. मला असं वाटलं आपण हिला सहानुभूती दाखवली तरी आपल्याला काही बोलणार नाही. म्हणलं मावशी बसा, काही वाईट केलं का हो? वाईट केलं, जागा बसा मावशी बसा असं तिला मी बोललो. तिनं माझ्याकडे असं तिरपं पाहिलं. तिला वाटत होतं बुवाने उभं राहून अख्खीच सीट मला सोडावी. मी आधी बसलो, कशी काय सीट सोडल. मी खिडकीच्या साईडनं झालो आणि तिला बसा मावशी म्हणल्याबरोबर ते म्हणे मुर्द्या तुला आता दिसलो वय, वाणी पुण्यवंत. तिनं मला शिवी दिली. मी तर मोठ्या विचारात पडलो, काय आपलं चुकलं, बिचारीनं आपल्याला शिवी दिली. पुन्हा शांत दिमाखानं विचार केला, अशा काळात काही तत्वज्ञान उपयोगी येते. मग ते म्हणे, मी म्हणलं मुर्द्या तर म्हणली, देह म्हणजे काय हो, मुर्दाच आहे, तर चालता बोलता मुर्दा आहे, बिचारी काय चुकीचं बोलली, कटू असेल पण सत्य नाही का, असा विचार केला. मी शांत बसलो देवा. तेवढ्यात आमचा एक विद्यार्थी आमच्या सोबत होता, त्याला काय राहुल्या गेलं नाही. त्याला वाटलं आपल्या महाराजांनी चांगली जागा दिली आणि महाराजाला काय केली, शिवी दिली. त्याला काय बरं वाटलं नाही. तो उठला म्हणे, ए बाई काही बोलायची तुला काही हे आहे का, अगं महाराजांनी तुला चांगली जागा दिली आणि तू महाराजाला शिवी दिली. आता तिने काय करायला पाहिजे होतं, गप्प राहायला पाहिजे होतं. म्हणजे दिली असेल एसटी काय त्याच्या बापाची आहे का? तिनं माझा बाप. मी तो मोठ्या विचारात पडलो आणि पुन्हा विचार करू लागलो, बिचारी चुकीचं काय बोलली, खरंच एसटी आपल्या बापाची आहे का? शांत दिमाखानं विचार केला आणि मला विचार अंती लक्षात आलं, एसटी खरंच आपल्या बापाची. मी शांत बसलो, हलू नये, चालू नये, सैरा वैरा काही बोलू नये. ना ते गीतेत स्थितप्रज्ञाचं दर्शन माझ्याकडे पाहूनच ठरवावं, इतका स्थितप्रज्ञ मी झालो. शांत बसलो. पण जो आम्हाला कीर्तनाला घ्यायला आला होता त्याला काय राहवलं गेलं नाही. तो चिडला, वैतागला, जवळ आला, तिला बोलू लागला, ए बाई, तुला काही बोलण्याची अक्कल आहे का? केदवा कैसे राहटावे, कवनासी काय बोलावे, काही कळते तुला? अगं तुला माहित आहे ते कोण आहेत? तुला माहित आहेत कोण आहेत ते? अगं ते आळंदीचे महाराज आहेत. काय बोलला तो? ते आळंदीचे महाराज. आता तिनं काय करायला पाहिजे होतं? तिनं काय करायला पाहिजे होतं? गप्प राहायला पाहिजे होतं. काय बोलली सांगू का तुम्हाला? म्हणे असल आळंदीचा महाराज मला काय चुलीत घालायचा आहे का? विठ्ठला.